जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
फुलाना देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलाना देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. गळ्यात तुझ्या तुळशीच्या माळा, दर्शन जमला भक्तांचा मेळा. गळ्यात तुझ्या तुळशीच्या माळा, दर्शन जमला भक्तांचा मेळा. दारात रांगोळ्या सजल्या ग, सजल्या ग, विठुराया गालात हसला ग. फुलाना देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग. बसला चंद्रभागेच्या तीरा, तुझ्या रे विठ्ठला महिमा नारा. बसला चंद्रभागेच्या तीरा, तुझा रे विठ्ठला महिमा नारा. मनात आनंद भरला ग, भरला ग, मनात आनंद भरला ग, भरला ग, विठुराया गालात हसला ग. फुलाना देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. आषाढी वारीची रंगत न्यारी, आलो भेटाया तुझ्या दरबारी. आषाढी वारीची रंगत न्यारी, आलो भेटाया तुझ्या दरबारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग. फुलाना देव्हारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग, विठुराया गालात हसला ग.